आमच्या room ला लागली आग. तर झाला असं, शुक्रवारी पप्पाला मी बोलली, बरं कुपा घेऊन ये, कुपाची बिर्याणी बनवू आपण. तर पप्पाने कुपा आणला, त्याला मस्त धुवून वगैरे ठेवला मैंने मॅरिनेट करून आणि फ्राय करायसाठी तव्यावर ठेवला. न तितक्यातच पप्पाचा आवाज आला की गॅस बंद करा, गॅस बंद करा. आम्हाला वाटलं कशाला सांगताय बरं गॅस बंद करायला. तर आमच्या घराच्या साईडला चार जुन्या खोल्या आहेत आमच्या, तिथं वरती ना एक मावशी राहते.
तर मग
मी बोलायला लागली मावशीच्या घरातून धूर निघतंय, धूर निघतंय. तर बरं काय झालं जाऊन बघू दे. मला वाटलं बरं नॉर्मलच असेल, पण नंतर गण्या काका गेला आणि दरवाजा ठोकायला लागला जोर जोरात, म्हणजे फोडायला लागला. पहिले खिडकी फोडली, नंतर दरवाजा फोडून टाकला, कारण की घरात कोणच नव्हता, बाहेरशी लॉक होता आणि आतमध्ये आग लागलेली.
बघ काका
ते तर पूर्ण पेटलेला. आतमध्ये जायची पण हिंमत नाही झाली, कारण की काकाला समजलेला आग जास्तच पसरली आणि आता सिलेंडर ब्लास्ट कधी पण होऊ शकतो. आणि आमच्या किचनची खिडकी जी आहे ती त्या रूमच्या खिडकीच्या साईडला, जे काय झालं असतं तर आमच्या घराला पण जाम नुकसान झालं असतं.
म्हणजे
आणि सिलेंडरचा ब्लास्ट पण नॉर्मल नसतं, एवढा मोठा असतो, ज्याचा पसरला ना तो पूर्ण कडे.
आता
पण आम्हाला वाटलं की नाही आता सगळं संपला बरं.
पसरतो.
आम्ही पटकन घरातून निघून गेलो, घर पूर्ण बंद केला आणि बिल्लोला पण घेतली बास्केटमध्ये टाकून, मी फोन वगैरे घेतला आणि खालती गेलो.
आमच्या
पूर्ण घरात कोणच नव्हता, काकू काका पोरा कोणच नव्हती, सगळे कुत्र्यांना मांजरींना घेऊन सगळी आम्ही पळून गेलो आमच्या घरापासून लांब एकदम. सतत देवाचं नाव तोंडानच होतं, स्वामी समर्थ स्वामी समर्थ. आमची मम्मी तर नुसते तेच बोलत होती. फायर ब्रिगेडला बोलवलं आणि बरं झालं लवकर आलं ते आणि आग विझवली पूर्ण. कोणाला काय झालं तर नाही, सगळी वाचली, पण त्यांचं सामान पूर्ण नुकसान झालं सामान. आणि मेन म्हणजे जेव्हा आग लागलेली ना तेव्हा त्या खोलीमध्ये जी राहते ना मावशी, त्यांच्या मांजरी पण आतमध्येच होत्या. बरं झाला गाण्या काकाने दरवाजा फोडला आणि त्या मांजरी पटकन पळून गेल्या, नाही तर मग त्यांचा पण जीव धोक्यात होता. संकट आल्यावर देव कसा ना कसा वाचवतोच, फक्त मनात श्रद्धा पाहिजे आणि देवाचं नाव मुखी पाहिजे. देव तारे त्याला कोण. नवीन वर्षाच्या दुसऱ्याच दिवशी असं काही होईन असं वाटलं पण नव्हतं.
मारी.